आता आपण पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना news eighteen lokmatवर ही महत्त्वाची माहिती जी समोर येते ती सांगूया की गोरेगावमध्ये नेस्को इथं आज मनसेनं एक मेळावा आयोजित केलेला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वतः मेळाव्याच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ही थेट दृश्य आपण बघतोय, व्यासपीठावरची दृश्य आहेत. संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर, सरदेसाई सगळे व्यासपीठावर दिसत आहेत. काही वेळामध्ये मेळाव्याला सुरुवात होईल, गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे नेस्को इथं पोहोचलेले आहेत. मतदार यादी प्रमुख यांचा हा मेळावा आहे. राज ठाकरे आज मतदार यादी प्रमुखांना म्हणजे बूथ अटेंडंट जे असतात त्यांना का बोलावलं गेलेलं आहे ते काही वेळामध्ये राज ठाकरेंच्या संवादातून समोर येईल. पण या सगळ्याला पार्श्वभूमी अशी की मविआनं जेव्हा आरोप केला की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, मतदार याद्यांमध्ये पुन्हा पुन्हा तीच तीच नावं आहेत, चुकीची नावं आहेत, तर तो घोळ दूर करावा अन्यथा निवडणूक तोपर्यंत घेऊ नये, तर त्याला मनसेनं सुद्धा समर्थन दिलं. मनसे सुद्धा त्या शिष्टमंडळासोबत मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटायला गेलेली होती. या पार्श्वभूमीवरचा मतदार यादी प्रमुखांचा आजचा जो मेळावा मेळावा आहे, बूथ एजंट्सचा जो हा मेळावा आहे तो फार फार महत्त्वाचा आहे. बघा ही गर्दी आपल्याला बघायला मिळते आहे, सगळे बूथ एजंट्स जमा झालेले आहेत, हे सगळे मनसेचे पदाधिकारी आहेत. बूथ एजंट्सचं साधारणपणे काम काय असतं तर ज्या दिवशी मतदान पार पडतं त्या दिवशी वेगवेगळ्या बूथच्या बाहेर प्रत्येक पक्ष आपापले बूथ एजंट्स नेमत असतो. हे का नेमले जातात तर सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या घरी जर त्यांच्या नावाची आणि मतदार त्यांचा मतदारसंघ कोणता आणि मतदान केंद्र कोणतं हे जर माहीत नसेल तर ही सगळी बूथ एजंट्स माणसं असतात ती सगळी त्यांना मदत करतात, त्यांचं नाव शोधून देतात, कसं जायचं, किती वाजताच्या दरम्यान तो करता येईल मतदान, हे सगळं त्यांना मार्गदर्शन ही बूथ एजंट्स करत असतात. आता ह्यांच्या सगळ्यात आधी लक्षात येतं की मतदार याद्यांमध्ये किती घोळ आहे, कशी पुन्हा पुन्हा तीच तीच नावं आलेली आहेत, वेगळ्या वेगळ्या पत्त्यांनी सेम सेम नावं आलेली आहेत, हे सगळं या सगळ्यांच्या नजरेखालून गेलेलं असतं. आणि म्हणून राज ठाकरेंनी या सगळ्या बूथ एजंट्सना बोलवलेलं आहे असं म्हणता येईल. आता राज ठाकरे या बूथ एजंट्सना काय मार्गदर्शन करतात हे बघणं महत्त्वाचं आहे. काही वेळामध्ये हा मेळावा सुरू होईल. मनसेचं हे मिशन मतदार यादी बघायला मिळतंय. हा मेळावा गोरेगाव नेस्को इथं पार पडतो आहे. एक छोटासा ब्रेक घेऊ, काही क्षणामध्ये पुन्हा भेटू. पहा फक्त news eighteen lokmat.